हा
उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही मी मी सांगितलं ना तुम्हाला.
आता तुम्ही सगळेच जर म्हणता तर मग आम्हाला का म्हणता त्यांची गोड लिहून घ्या म्हणून तुम्ही द्या लिहून, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार आहे, तुमचं सरकार द्या.
मी मग ऐका ना, कोणाला मग ही आमचं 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 सारखेच काय मत आहे माहिती का?
अरे बाबा तुम हा बा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता आहे का नाही पुरं ऐकलं ना मी नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला, तुम्ही एकदम टोकाचं बोललात आता.
सांगा. हा सांगा ना. हा नाही नाही तीच मी करायला दादा मी ऐका ना, मी मी काय म्हणतो दादा, तो समाजाचा मी मी तुम्हाला तीच मी भूमिका, तुम्ही मला पूर्ण माझ मा ऐका ना, नाही नाही माझं वाक्यच पूर्ण होऊन देणार, तुम्ही मला अर्ध्या थांबवायला लागला.
मग तुमच्या घोड्यात आम्हाच कुठे दाणे खराब करता? तुमचे घोडे तुमच्या घोड्याला दाटवत नाही त्याला आम्ही काय करू? मी काय सांगतो तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही दुसरंच कराळ काढले याच्यात. ऐका तुम्ही आता
ऐका नाही नाही ऐका, नाही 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 तसं नाही तसं नाही तसं नाही नाही ऐका.
थांबवायला तुम्ही घुसातच त्या मतदानाकडे आमच्या आता खाजरा पाडलेल्याच्या तिथं सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शोधा शिंदे समितीच्या माध्यमातून. काय चुकीचं सांगतो आम्ही? काहीच नाही. मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकालाच आहे, बरं ते आमजवळ नाही, तुमची ओबीसीची यादी आहे, आमची नाही, आमचा हट्ट पण नाही. ओबीसीची जी यादी आहे त्याच्यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. त्यावेळेची आजची जी जनगणना आहे, तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय, आजची जी लोकसंख्या म्हणतो छगन भुजबळ उदाहरणार्थ साठ टक्के तर बरं, साठ तर साठ जाऊ दे, किंवा म्हणून तेवढी इथून पुढे साठ टक्के, आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या, मराठा धरून साठ टक्के. त्याचं जर म्हणणं असलं चाळीस टक्के ओबीसी लोकसंख्या, तर आम्ही मराठे धरून चाळीस टक्के. तो जर म्हणत असला ऐंशी टक्के ओबीसी तर मराठा धरून आहे, कारण त्र्याऐंशी ला कुण कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी. कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा गावरान शब्द होता.
बरोबर.
आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं, ही शेती नंतर शब्द आला. आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले पंजोबा तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो, तर आपला पंजा आजा सांगायचा मग एकटं पोरग पंधरा एकर कुणबी वडीत, शेती वडीत त्याला म्हणता येत नव्हतं, ते कुणबीक म्हणायचं. सुधारित शब्द आला शेती. जसं की आता पोरी चपलाला आपल्या आजा काय म्हणायचं पायतान, आता सुधारित शब्द चप्पल आला, मग काय घालायचं बंद करावं का आता? पुरे घराला आपल्या वाड्या म्हणायचे, आता हाऊस म्हणते तर अमक्या अमक्याच हाऊसवरी, रेड हाऊस, लाल हाऊस, पिवळा हाऊस, तिकडे ये म्हणते. मग आता वाडा शब्द बदलला, त्याला हाऊस आलं, मग राहायचं बंद करायचं का आता घरातून? नाही ना करते. पहिल्यांदा हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो, आता त्याला रेस्टॉरंट म्हणते. शब्द बदल केला, त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं, त्याला प्रतिशब्द आला. मग आता घाटला जर चहा प्यायचं बंद करावं का? त्याला हॉटेल म्हणा आता रेस्टॉरंट म्हणतात म्हणून. ही आमची चूक नाही, आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या. तुम्ही असं म्हणू नका मी आमदार आहे वा, तुम्ही म्हणू नका मी आमदार आहे, यांनी म्हणू नका मी आमदार आहे. आमची तळमळ काय आहे की कोणाला वाटू नये की आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं आहे का, आम्हाला अजिबात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक सीट येऊन देणार नाही. तुम्हाला काय खरं ते सांगतो मी, तुम्ही माझे दुश्मन नाहीत, तुम्ही माझे शत्रू नाहीत, एक बी येऊन देणार नाही. वेळ आली तर आम्ही उभा नाही करणार, ओबीसीचे निवडून देऊ, कोणाचे निवडून देऊ, सगळे एस सी एस टीचे निवडून देऊ, पण आम्ही मात्र तुम एक बी येऊन देणार नाही. तुम्हाला तळतळीने सांगतो, ही शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, आम्हाला तुम्हाला कोणाला पाडायची इच्छा नाही, आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही, आम्हाला उभा बी राहायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं तर देणारी जागा ती आहे. आम्ही जावा का नाही जावा सांगा. मग आमच्या पुढं काय पर्याय? तुम्ही नाही दिल्यावर देणारी जागा सत्ता आहे, मग आम्हाला तिथं जावंच लागेल ना घ्यायचं म्हणल्यावर. तुम्ही तर देत नाही, आमची काय चूक आहे? तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी भास्करराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शाहूराजांनी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही यादी फायनल झाली.
डी डी देशमुखला एकोणीसशे सदुसष्ट साली ती त्र्याऐंशी नंबरला कुणबी लिहिलेलं एकोणीसशे सदुसष्ट.
सदुसष्टला गेलं.
हां, बरोबर.
मग जर ही यादी स्वातंत्र्य नसतानाच्या आधी बी फायनल झालेली, तीच यादी घेतलेली मंडल कमिशननं.
त्याच्यात पण ते आणले ते. बरोबर.
मंडल कमिशननं तीच भास्करराव जाधव साहेब होते, त्याच्या अगोदरची एक जनगणना होती, अठराशे चौऱ्याऐंशीची एक जनगणना होती, एकोणीसशे एकतीसची इंग्रजाची एक जनगणना होती. मंडल कमिशननं तेच गबाळ उचललेले सगळं फुकटचं, आणि ते व्हीपी सिंग सरकार पुढे ठेवले, फक्त आम्हाला काट मारून ठेवलं होता. हे सत्य नाही स्वीकारत. काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो, ओबीसीचं मतदान. साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ. हे स्वीकारायला तयार आहे, यांना पटतंय. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी म्हणजे मराठा या राज्यातला क्षेत्रीय मराठा मराठाचे आणि कुणबी मराठा मराठाचे दोन्ही आम्हीच आहेत. क्षेत्रीय मराठे बी आम्हीच आहेत, कुणबी मराठे आम्हीच आहेत, लढायला पण आम्हीच आहेत आणि शेती कसायला पण आम्हीच आहेत, कोणी नाही. आम्ही इथपर्यंत लढायला गेले, आमचे आजे पणजे पूर्वज हे क्षेत्रीय मराठीच होते, शेती कसणारे पण होते. फक्त एक माणूस इथं ठेवायचे आणि अर्धे लढायला पाठवायचे. तुम्ही आमच्यात भेद नाही करू शकत. इथला कुणबी हा सगळा शेतकरी, म्हणजेच तो मराठा आणि कुणबी एक सुशील कुमार शिंदे साहेबाला पटलं होतं, त्यांना काहीतरी आधार होता म्हणूनच त्यांनी कायदा पारित केलेला दोन हजार चारला. एवढा मोठा मुख्यमंत्री माणूस काहीतरी आधार असल्याशिवाय कायदा पारित नाही करू शकत. बरं, यांना हे मान्य आहे, आमचं मान्य आहे बोलणं. फक्त ते म्हणजे कोपऱ्यात जाऊन बोलू, कोपऱ्यात ते म्हणते ओबीसीचा मतदार होईल, मग त्यासाठी काय आमचे वाटोळं करता का? म्हणजे तुम्हाला क्लिअरच सांगायला, जसं तुम्ही आम्हाला आल्याबरोबर क्लिअर सांगितलं तसं आम्ही तुम्हाला आता क्लिअर सांगायला. हे म्हणतात मग ओबीसीचं मतदान देतो, तुमच्या मतदानासाठी आम्हाला फाशीवर देता का? हे पटतंय त्यांना. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी म्हणजे या राज्यातला सगळा मराठा हा शेतकरी, हे त्यांना पटतंय, पण ते देत नाहीत. का? ओबीसीचं मतदान. मग आता ओबीसीच्या मतदानासाठी मारता का आमचे लेकर? हा बरं ठीक आहे, आता ओबीसीचं मतदान आहे, मराठ्याचं द्या ओबीसीचं, मग मराठ्याचं नाही पाडणार. मग हे हे सरळ सरळ आहे, क्लिअर जरी झालं. तुम्ही कवा भेट नव्हते आम्हाला, तुम्ही म्हणजे पंच्याहत्तर वर्षातले राजकारणी, हे कवा भेट नव्हते, मराठे होते चार पक्षात.
त्या टायमाला यांना माहित होतं ओबीसीचं मतदान एक गठ्ठा पडत आहे, मराठे गेले विखरून, इकडं अर्धे तिकडं अर्धे, बाकीचे चट होरगडून गोल बोलून घेऊ, काही पाहुण्याच्या नावाखाली, काही जावायच्या नावाखाली, काही सासू सासरे नेऊन बसायचे तिकडं. जावंच बा सासऱ्या दारात मतदान नाही केलं की जाऊ उठायचं ते म्हणायचं मतदान केलं. म्हणजे एवढं राजकारणी विचित्र प्राणी आहे ते. सगळे दुनियातले जावं धरून आणते तर सासऱ्यात तिथं बसले आपण आपलं निवडून येतो. आता पोझिशन बदलली, मान्यच करावं लागत. तुम्ही जर भ्रमात राहिला तर आता हुकलं तसं हुकल्यावर पश्चाताप होईल. म्हणजे मी तुम्हाला तिघाला पण सांगतोय, हे तिन्ही सरकार तुमचे तीन जण आहेत, तिघांना पण सांगतो, एकाला सांगत नाही. तुम्ही जर भ्रमात राहिलात तर टायमावर काही करू काहीच होणार नाही. तुम्हाला रिअल सांगतो, लोकांनी फॉर्म भरायला सुद्धा बंद केले जातात. पटून घ्या, आम्ही सांगतोय आमचे तळतळ जस काय आम्ही भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे आम्ही जस काय सदस्य आहेत इतकं पटून सांगालो तुम्हाला, लय गरज आहे आम्हाला. नाही खरं सांगायला मी तुम्हाला, तुम्हाला कटळा आला असेल, तुम्हाला आळस येत असेल, तुम्हाला वाटत असेल चला उठून आता, पण तुम्हाला खरं सांगायला की आम्हाला फक्त राजकारणात जायचं म्हणून हे लफडे चालले.
आम्ही दादा मुद्दा बरं का आमचा, आम्ही प्रामाणिकपणे सांगतो की बरेच दिवस झालं चाललंय, मी पण पाच सात वेळेस येऊन गेलो, दादा पण दोन तीन वेळेस येऊन गेले. हे कुठंतरी थांबावं या दृष्टिकोनातून आम्ही थोडं
आणि आणि योग्य मार्ग निघावा.
मी तुम्हाला क्लिअर क्लिअर तुमचं ऐकून न घेता का सांगायला लागलो, लोकांची मनस्थिती तुमच्या मनात आहे ती नाही, तुम्ही समजून घ्या.
योग्य मार्ग. हा
तुम्ही धनगर बांधवाला सुद्धा फसवलेलं आहे, तुम्ही किती नाकारलं, मी जाहीर बोलायलोय, तुम्ही किती काही म्हणले, हे बघा, तुम्ही किती काही म्हणले तरी सर्वसामान्य धनगर बांधवात नाराज. तुम्ही मराठ्यांना आता याच्यात फसवलं, या सगळे सोयरे अंमलबजावणी केसेसमध्ये या दोन तीन गोष्टीत फसवलं. सांगतोय ते पटून घ्यायचं तर घ्या, नसता तुमचं फळ तुम्हाला, आमचं फळ आम्हाला मिळणार आहे. तुम्ही पडता नाही तर आम्ही पडतो, दोन्हीपैकी एक होईल. पण तुम्ही तळतळ समजून घ्या फक्त आमची, की आमचे मरमत तेवढ्यासाठी चालेल.
नाही आता ह्याच्यात बरं का दादा अडचण काय व्हायला लागली आता आता काही गोष्टी कसं आहे दादा, तुमच्या समोर बोलणं पण थोडं काही काही जणांची अडचण होती, पण आता मी थोडं एखादी गोष्ट थोडं ह्याच्यातनं बोलतो, थोडं बाबा तुम्हाला जरी एखादा शब्द माझा वाईट वाटला तरी मी बोलतो.
आम्हाला फसवलं तुम्ही.
ह्याच्यात काय व्हायला लागले माहिती का, ह्याच्यात मी स्पष्ट बोलतो, सरकारची पण गोची व्हायला लागली. आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही, मी मराठा महासंघातला कार्यकर्ता म्हणून मी भूमिका मांडतो. माझी अडचण काय व्हायला लागली, एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठं तर फायदा घ्यायला चालली. म्हणजे हे तर सगळ्यालाच लक्षात येते, माया पण लक्षात येते, सगळ्या आपल्या मराठ्याच्या पण लक्षात येते.
विषय स्पष्ट सांगा, काय फायदा,
विशेष फायदा म्हणजे काय आला दादा, आता सरकारनं कुठली भूमिका घेतली विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला लागला. मग म्हणून नाही नाही भूमिका म्हणजे आता ओबीसीतनं आरक्षण द्यायचं, समजा ओबीसीतनं आरक्षण द्यायचं बरं का, ओबीसीतनं आरक्षण द्यायचं म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका काय आता, म्हणजे ठीक आहे आता मी तर अपक्ष आहे हा ती म्हणतात की तुमचं तुम्ही निर्णय घ्या दोन्हीकडनं.
कोणची भूमिका सांगा म्हणतो ना, कोणची असं कसं म्हणता? हा नाही जरा, हा
आता आता कोणी लोकसभेला फायदा घेतला ह्यांनीच बाबा सगळं. आता हे लोक आपल्याला लिहून द्यायला तयार आहेत का?
ओबीसीतनं देऊन टाका आरक्षण, हे ह्यांची आहे का सह्या द्यायची तयारी आहे का यांची?
नाही धरून चाला.
नाही नाही ना, मग त्यांची तयारीच नाही ना.
हा, मी म्हणतो तुम्हाला समजा नाही धरून चाला.
मग आता एकदा एका एकदा एका मराठ्यांनी मराठ्यांची नाराजी घेतली, एकदा ओबीसी, असं त्याच्यामुळं कुठलं जरी सरकार असलं, मी सरकार म्हणून बाजू मांडत नाही त्यांची बरं का, कोणाचीही करत नाही तरफदारी, आता करणार नाही.
हा.
फक्त सगळ्यांचीच भूमिका एक असावी. जी आता सगळा महाराष्ट्र सगळ्याचाच आहे, सगळ्याच पक्षाचा आहे, ह्याच्यामध्ये मग इकडले तीन पक्ष, इकडले तीन पक्ष, सगळ्यांनी जी एका बैठकीला बसावं बाबा ही आम्हाला हा निर्णय सामूहिक घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
आपला एवढा मोठा सगळ्यात मोठा समाज मराठा आहे, मराठा समाजानं भोगलं, हे सगळ्यांनाच मान्य आहे.
हम्म.
एकदाच निर्णय घ्यायचा आणि सगळ्यांनी एका छताखाली येऊन लिहून द्यावा ना तुमच्या पुढं की आमची ह्याच्यामध्ये तयारी आहे. मग काय काय जण निघून जाते ती आणि परत वेगळंच कित्ता गिरवत बसते ती. ही सातत्यानं आपण बघत आलोय सगळी जण दादा. परत जुन्या तर काढायचं नाही, आता जुनं आम्ही चळवळीत पण बघितलं किती जणांनी कोणी काय केलं, हे काय आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही किंवा काही नाही, पण आता किती जणांची प्रामाणिक भूमिका, काय काय जण आता प्रत्येक जण काय म्हणतंय बाबा, प्रत्येक पक्ष म्हणतोय ओबीसीना आरक्षण देता येणार नाही, प्रत्येक जण म्हणतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असेल, पवार साहेबांचा पक्ष म्हणत असेल, किंवा काँग्रेस पक्ष म्हणत असेल, भाजप म्हणत असेल, म्हणजे भाजपचं पण नाव घेतो मी, परत शिवसेना शिंदे साहेबांची पण म्हणत असेल, किंवा अजितदादाचं, सगळ्यांचंच काय मत आहे ओबीसीतनं कसं देता येईल मग सग हा
हम्म. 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 उत्तर तर तुम्ही तुमचंच दिलं, आता मला द्यायचं होतं तर.
नाही नाही मी मी सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे
आता तुम्ही सगळेच जर म्हणता तर मग आम्हाला का म्हणता त्यांच्याकडून लिहून घ्या म्हणून.
मग मग ऐका ना कोणाला, मग ही आमचं आमच्यासारख्याच काय मत आहे माहिती का,
तुम्ही द्या लिहून, आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार आहे, तुमचं सरकार द्या. अरे बाबा तुम हा बा तुमचं ऐकलं ना आता लय वेळ मी बी आता आहे का नाही पुरं ऐकलं ना मी गप बसलो.
सांगा हा सांगा ना हा सांगा.
समजा त्यांचं दोघा तिघाचं नाही म्हणणं आहे, उद्धव ठाकरे शिवसेना, पवार साहेब शिवसेना, आणखीन एक कोण आहे त्यांचं, हा काँग्रेस एक शिवसेना, यांचं नाही म्हणणं आहे.
काँग्रेस
सत्ताधारी कोण आहे?
सत्ताधारी शिंदे साहेब, भाजप आणि अजितदादा.
त्यांनी ढोंगाडावर लात त्यांच्या, जाऊ द्या तिकडे खड्ड्यात त्यांना, द्या तुम्ही, द्या ना तुम्ही, द्या ढोंगाडावर लात मारा त्यांना, द्या काढू चला द्या तुम्ही.
हा
आम्हाला आम्ही जनता आहे, आम्हाला कसं काय कारण सांगू शकता तुम्ही ते नाही म्हणते, त्याला आम्ही काय करावं, त्याला आम्ही काय करावं? तुम्हाला असं म्हणायचंय का? ऐका ऐका आता तुम्ही गपचीप, तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले, मग तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले तवा?
सांगा सांगा हा सांगा हा
ऐका तुम्ही मला सांगा, तुम्हाला असं म्हणायचं की मराठ्याचा फायदा आता त्यांच्या खासदाराला झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागलात त्यांना, तुम्हाला एकशे सहाचा फायदा झाला तवा पंच्याण्णवला नाही आले का तुम्ही मराठ्या जीवावर?
सांगा की ऐकते की हा
आता नाही आले मराठ्या जीवावर? ते जरी चाळीस वर्ष होते, आम्हाला माहिती आहे राव त्यांनी काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला द्या म्हणतोय ना, तुम्हाला कळणारच भाषा आमची.
नाही मुद्दा मुद्दा काय झालं
तुम्ही ऐका, तुम्ही मुद्दे मुद्दे नका सांगू, आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला, तुम्ही एकदम टोकाचं बोललात आता की त्यांची हो ना त्यांची त्यांची ते नाही म्हणावं, राष्ट्रवादीनं म्हणावं, शिवसेनेनं म्हणावं, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
हा नाही नाही तीच म्हणजे जी जी आपण तुम
आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे, आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे, नाही इच्छा आहे, तुमची का नाही इच्छा?
अहो हीच हीच गोड पेंट खायला लागलो दादा मी.
मग तुमच्या घोड्यात आम्हाला कुठे दाणे खराब करता?
ऐका ना, मी मी काय म्हणतो दादा, जो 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 मुद्दा टाय पडायला लागला ना समाजाचा, ती मी तुम्हाला तीच मी भूमिका तुम्ही मला पूर्ण माझ मा ऐका ना, नाही नाही माझं वाक्यच पूर्ण होऊन देणार, तुम्ही मला अर्ध्या थांबवायला लागला.
तुमचे घोडे तुमच्या घोड्याला दाखवतात त्याला आम्ही काय करावं? मी काय सांगतो तुम्ही ऐकलंच नाही, तुम्ही दुसरंच कराळ काढल्याच्यात. ऐका तुम्ही आता
ऐका नाही नाही ऐका नाही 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 तसं नाही तसं नाही तसं नाही नाही ऐका ना, ऐकू घ्या दादा.
थांबवायला तुम्ही घुसातच त्या मतदानाकडे आमच्या आता खासदारा पाडलेल्याच्या तिकडे दुसरीकडे कुठं घुसायला?
मला काय म्हणायचंय की जी एकंदरीत जनरल जी चाललेलं आहे ना, जनरल जी चाललेलं आहे ती मी तुम्हाला तुमच्या कानावर घालतो की विषय काय चाललेला आहे माहिती आहे का? तुम्ही नीट माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आणि समजू द्या की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, आयला मी ह्याला असं केलं तर कसं होईल, त्याला असं. ही तुम्हाला मी मला सांगायचा जी मुद्दा आहे का नाही, ह्याच्यामुळे काय करावं लागतं माहिती आहे का? तुम्ही तुम्ही आता एवढ्या मोठ्या समाजाचं नेतृत्व तुम्ही करताय, तुम्ही सगळ्यालाच वळीनं बसवणं तुमची पण हे आहे ना हो. तुम्ही सगळ्याला बाबा काय करता तुम्ही सगळेजण, आता ह्याच्यात जी जी उघडं पडन ती पडन, ज्याला आपटायचं ती आपटल आणि ज्याला बसायचं ती बसल, असं माझं मत आहे.
त्यांची गरज नाही साहेब, त्यांची गरज नाही, सगळ्यांच्या बाकी बाकीचे
थांबा थांबा थांबा, त्यांचं वाक्य पूर्ण होतं, थांबा आता ते ते मध्ये मध्ये बोलू
मध्ये बोलू नका
आपली हो.
नका, शांत
कोणी, मध्ये बोलू नका.
थांबा थांबा, बोलू नका मग.
बसा.
नाही ह्याच्यामध्ये मला काय म्हणलं ना, आता तुम्ही एवढ्या आपल्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करता, तुम्हाला आता सगळेच पक्ष सगळ्याच पक्षाला समाजाची गरज असते, कोणाला नाही असं नाही. आता समाजाचा एवढा मोठा चाळीस वर्षाचा प्रश्नाचा प्रश्न आहे. आता काय करावं लागतंय माहिती आहे का, माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला असं वाटतंय या सगळ्यांना जे एकदा एकदा तुम्ही विचारा, बाबा तुझं मत काय, तुझं मत काय, ज्यांना विरोध करायचा त्यांचा कार्यक्रम होईल, मग कुठला का पक्ष असं ना, म्हणजे सत्ताधारी असो अगर विरोधक असो, म्हणजे एकदा ही विषय तरी कुठेतरी फुल स्टॉप मिळेल. नाहीतर काय व्हायला लागलंय, ही कधीतरी फायदा घेते, ती कधीतरी फायदा घेते, आणि सगळी व्हायला लागली समाजाची गुची, असं मला म्हणायचं. बाकी दुसरा काय माझा मुद्दा नाही.
खरंय.
आता सांगतो तुम्हाला,
सांग,
तुम्हाला सांगतो जास्त खरं आहे वाल्याला, माझी जबाबदारी किंवा माझ्या समाजाची जबाबदारी नाही या सहा पक्षाला एकत्र बसवणं. हा आमची जबाबदारी आहे, आम्ही या राज्याचे गोरगरीब नागरिक आहेत, आमचे लेकरं अडचणीत आहेत, सत्ताधाऱ्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं. कोण नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो,
तेच म्हणतो ना,
जो नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो. जसं तुम्हाला आत्ता बघून घेतलं तसं समाज बघून घेत असतो. आमची जबाबदारी नाही आहे भाजपला इथं आंतरवालीत ये म्हणायचं, काँग्रेसला इथं ये म्हणायचं, राष्ट्रवादीला तिन्ही राष्ट्रवादीला इथे ये, तिन्ही शिवसेनेला इथे ये, भाजप एकच हे वाटतं, एकट्या भाजपला इथं ये, किंवा आणखीन कोण राहिले तर त्यांच्यातलं परत म्हणायचं आमचं नाव नाही घेतलं.
काँग्रेस काँग्रेस.
हा काँग्रेसवाले म्हणतात ही दादा आमची चेष्टा नाही, आमची जनतेची जबाबदारी नाही, ही पक्षाची जबाबदारी किंवा सत्ताधाऱ्यांची जबाबदारी या की आपण असं असं ठरवून करायचंय, ओबीसीतून आरक्षण द्यायचं. आमचं जनतेचं कसं काय ऐकते ते?
आले नाही ना दादा.
हा बघ ही प्रश्न आहे, आमचं काय म्हणणं, मग त्याच्यात उत्तर दिलं ना आम्ही तुम्हाला, ते नाही आले तुम्ही बोलवले नाही आले, आम्ही तुम्हाला उत्तर दिलं ना राव, तुम्हाला कळा ना, त्यांच्या ढोंगडावर लात मारून ध्यान काढू द्या तुम्ही,
बरोबर, आपोआप जनता
द्या तुम्ही,
तुमचा प्रचार करू आम्ही. समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन
द्या तुम्ही आम्हाला,
द्या देऊन टाका.
आम्ही द्यायचं एक उद्या ना, तुम्ही द्या आरक्षण.
हा.
आम्हाला नाही नाही ते बाकीचं बोलायचं नाही मध्ये. तू मालक आहे का इथला?
थांबा थांबा.
त्यांच्याच संघ येतून त्यांच्याच बाजूने बोलवतो, गप्प उभा राहा मग.
म्हणजे आता काय प्रचार करायला होतो का जातीला? आमचा मूळ मुद्दा इथं आहे की तुमचं नाही ना ऐकत ते, तुम्ही बहुमताचे, काय गरज आहे तुम्हाला त्यांची? नाही येत तुम्ही, उलट उघडा पाडा. तुम्ही तुम्ही नाही आलं तरी आम्ही मराठा ओबीसीतून आरक्षण दिलं आणि मराठा बागा कशी डोक्यात घेऊन नाचत तुम्हाला.
हे सगळं
आम्ही बार बार सांगितलं तुम्हाला.
सगळ्या दादा तीव्र भावना आहेत नाही, आम्ही तुमच्या सगळ्या पोहोचवणार आहेत. आम्ही काय हा हा हा
हा, आणि माझी शेवटची भावना ही आहे की ती तुम्हाला सांगितली, तीच यांच्या समोर सुद्धा सांगतो की आम्हाला राजकारणात नाही जायचं, म्हणून आम्ही तुमच्या मागं लागलो तर असं म्हणा. आता तुम्ही आमच्या मागं लागत होता, आम्ही तुमच्या मागं लागलो की बाबा कोणाचा गैरसमज नको व्हायला की या आरक्षणाच्या नावाखाली हे राजकारण करायला म्हणजे आम्ही.
नाही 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 तसं कधीच होणार नाही दादा, आमचं तर कधीच होणार नाही.
पण तुमचा म्हणजे हे बघा, तुमच्या पक्षाला सांगणं काय नाही, तुमचं म्हणजे उद्या त्याला आम्हाला बोलू शकत नाही कोणी.
हा पक्षाचं नाही, पक्ष.
तुमचा पक्ष आणि सत्ताधाऱ्यातले तिघं बी की यांनाच राजकारणात जायचं होतं, यांनी संधी नाही दिली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला की तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा, मान्य करा. सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलंय हो, कोण हा म्हणतोय कोण नाही म्हणतोय, सांगायची नाही गरज.